महाराष्ट्रात नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी आणि उरलेली काँग्रेस असे तीन पक्ष मोदींच्या विरोधात एकत्र आले आहेत. पण तीन तिघडा आणि काम बिघडा अशी परिस्थिती असल्याची जोरदार टीका केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली. महाराष्ट्राचा विकास हे तीन पक्ष करू शकत नाहीत, हे काम फक्त नरेंद्र मोदीच करू शकतात असा दावाही त्यांनी केला. त्यामुळे मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं असेल तर भाजपच्या प्रतापराव चिखलीकरांना निवडून द्या असं आवाहन अमित शहा यांनी केलं आहे. अमित शहा हे nandedमध्ये महायुतीच्या प्रचारासाठी आले होते. अमित शहा म्हणाले, महाराष्ट्रात तीन नकली पक्ष एकत्र आलेत. नकली उद्धव सेना, शरद पवार आणि उरलेली काँग्रेस असे तीन तिघडा आणि काम बिघडा अशी परिस्थिती आहे. या तिघांचे ऑटो आहे, मात्र यांचे काही खरे नाही. शरद पवार हे 10 वर्ष केंद्रात मंत्री होते, पण त्यांनी महाराष्ट्रासाठी काय केलं याचा हिशोब द्यावा. वातावरण बिघडले आहे असे काँग्रेसवाल्यांना वाटते, मात्र nandedमध्ये भाजपचं वातावरण आहे. ही निवडणूक मोदींना पंतप्रधान करण्याची आहे. प्रतापराव यांना मत म्हणजे मोदींना मत. मनमोहन सिंग यांनी आपली अर्थव्यवस्था 11व्या नंबरला सोडून गेले होते, ती आज 5व्या स्थानावर आली आहे. 10 वर्ष मनमोहन सोनिया यांनी सरकार चालवलं तेव्हा बाहेरून लोक यायचे आणि इथे घातपात करायचे. मोदींच्या काळात पुलवामा हल्ला झाला, मात्र मोदींनी त्यांच्या घरात घुसून त्यांना मारले. जगाला मोदींनी मोठा संदेश दिला, आमच्या वाटेला जर कुणी आला तर आम्ही त्याला सोडणार नाही असं शहा म्हणाले. मोदींचं इंजिन आणि आपली विकासाची गाडी आहे. दुसरीकडं गाडी आहे पण राहुल गांधीच बंद पडलेलं इंजिन त्यांना जोडलेलं आहे. सगळेच म्हणतात मी इंजिन आहे, पण इंजिनमध्ये एकाच ड्रायव्हरची जागा नसते. ती गाडी आपल्याला विकासाकडे घेऊन जात नाही. आपली मोदींची गाडी हीच विकासाची गाडी आहे. अशोकराव तुम्ही इकडे आले आणि बघा काँग्रेसची काय अवस्था झाली आहे. दोघेही इथे एकत्र आले, त्यामुळे आता चिंता नाही असं फडणवीस म्हणाले.